संपूर्ण जग आपलंसं वाटणारी जीवाभावाची मैत्रीण, तिला मात्र पूर्णपणे गमावून बसलेलो होतो. मित्रांनो नमस्कार, मी स्टोरी टेलर Gitesh आपलं सर्वांचं स्वागत करतो माझ्या या tal_git YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी घेऊन आलोय एक छोटीशी स्टोरी जिचं नाव आहे जुनी आठवण. ही मी सव्वीस पाच दोन हजार वीसला लिहिलेली आहे आणि आज जवळपास त्या गोष्टीला पाच वर्ष होऊन गेलेले आहेत आणि पाच वर्षानंतर मी तुमच्यासमोर ही घेऊन येत आहो. तर सुरू करूया आपण जुनी आठवण. आज पहाटेला मला एक स्वप्न पडलं आणि गेल्या आठ वर्षाचा भूतकाळ काही क्षणांसाठी वर्तमान काळात येऊन संपूर्ण जुन्या आठवणी अगदी भरभरून ताज्या झाल्या. मार्च दोन हजार बारा, नुकताच दहावीची परीक्षा आटोपलेली. सगळ्या जीवाभावाच्या मित्रमैत्रिणींशी भेटीगाठी घेऊन निरोप घेतला आणि सगळेच एकमेकांपासून काही काळासाठी दूर झाले. कसाबसा दुरावा संपला. जुलै महिना सुरू झाला. परत नवीन मौज मस्तीचे दिवस सुरू झाले. पण त्यातले काही मित्रमैत्रिणी मात्र माझ्या खांद्यावर आठवणींचा ओझा ठेवून निघून गेले. समोर गमत रमत आठवणींना मागे टाकत अकरावी कशीबशी निघून गेली आणि ती कशी निघून गेली हे कळलंच नाही. सुट्ट्या सुरू झाल्या. परत काही दिवसाचा दुरावा आला, पण लगेचच जून महिना सुरू झाला आणि भविष्य घडवण्याची धडपड सुरू झाली. हाऊस होती ओढ हे माहिती नाही, पण न चुकता कॉलेजला हजर राहायची मात्र एक शिस्तच लावली होती. या काळात कळत नकळत खूप काही शिकायला मिळालं. कधी गुन्ह्या गोविंदाने तर कधी लढाई झगडे करत बारावी संपत आली. परीक्षेचा काळ आला. आता मात्र सगळेच एकमेकांपासून दूर होणार होते आणि तो दिवस उजाडला. मार्च दोन हजार चौदा. बारावीची परीक्षा संपली, शाळा सुटली, पाठी फुटली. आता कोण कुठे कधी आणि कशी भेट होईल याच गोष्टीची खंत प्रत्येकाच्या मनात होती आणि तीच खंत मनात ठेवून शेवटचा निरोप घेतला. तो क्षण अतिशय भावूक आणि अविस्मरणीय होता. कधीच असं वाटलं नव्हतं की परत आपण सगळे एकत्र भेटू. निसर्गाची किमया न्यारी. या कोरोनामुळे ही मन खरी ठरणार असं डोळ्यासमोर दिसत होतं. गेल्या सहा वर्षापासून प्रत्येक जण स्वतःला हरवून आठवणींसोबत जगत होतं. या आठवणींमध्ये प्रत्येकाचा सहभाग होता. मग ते आईबाबा असोत की भाऊ बहीण, गुरुजन असोत की समाज, मित्र असोत की मैत्रिणी, या सगळ्यांपासून पोरकं असल्यासारखं वाटत होतं. पण या सर्वांपेक्षा जवळची मानलेली, हृदयाशी मनोमनी बसलेली, संपूर्ण जग आपलंसं वाटणारी जीवाभावाची मैत्रीण, तिला मात्र पूर्णपणे गमावून बसलेलो होतो.
आज हे सगळं हरवलेले परत एकदा मिळणार, शिवाय त्या व्यक्तीच्या. एवढ्यातच दिवस उजाडला, जाग येऊन जीव कासावीस झाला. का? का तर एकीकडे हरवलेली किमान निम्मे तरी मित्र भेटणार याचा आनंद, तर दुसरीकडे आपल्या मानलेल्या जवळच्या व्यक्तीने कायमचं दुरावल्याचं दुःख. आणि हाच दुःख घेऊन ही छोटीशी जुनी आठवण इथेच संपली. धन्यवाद.